शरद चालू आहे बघा. सुंदर गाडी पळते बिंदोरची, प्रेक्षणीय गाडी पळते शाहीर आणि महाराज, अतिशय सुंदर. माणसं बघा, लक्ष द्या. आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद. सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोवे यांचा शाहीर पाहिला. शाहीर सोबत स्वर्गीय गणेश रामभाऊ दुधाने सुधागड पाली यांचा महाराज विंजोरचे गुलाबाचा मानकरी, आपलं अभिनंदन.
चला सुंदर बुंडा ग्रुप चिंचुलुगे यांचा शाहीर स्वर्गीयवासी आमचे गणेश रामभाऊ दुधाने.
वासराई खोंडा एक्सप्रेस साम्राज्य बघा, बिंदोरचे गुलाबाचा मानकरी वासराई खोंडा एक्सप्रेस साम्राज्य फळाला बिंदोरचा मानकरी, आपला अभिनंदन. साम्राज्य सोबत कुमार पार्थ नितीन शेठ धुळे चोरावलेकरांचा पुण्या बिंजोरचा मानकरी, आपलं अभिनंदन. किती गाड्या बघा खाली पंच.
दशरथ दुधाने यांचा महाराज बिंचरचे गुलालाचा मानकरी, धन्यवाद. सुंदर गाडी पळाली बघा. सुंदर बुंडा ग्रुप चिंचोली गोय यांचा शाहीर दशरथ दुधाने यांचा महाराज.
शेठ शेडोबा प्रसन्न मानिवलेकरांचा माखाल गोळाचा मानकरी झाल्याबद्दल शंभर रुपयाचा बक्षीस, धन्यवाद.
गाडी आलो पाहिजे.
समोरचे प्रेक्षक सावचित्त उभे राहा. चला कृपया मैदान आता संपन्न होतो आपला.